नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या कोळी युट्यूब चॅनल Vighnesh Bhoirमध्ये. तर तिकडे जा, असा बांधला आहे. तर मित्रांनो, आता जाऊन काहीतरी खरा विसर्जन चालू झालंय. गाईच 15व्या दिवसातला आज दुसरा दिवस. मी खूप लेट ब्लॉग चालू केलाय, संध्याकाळ व्हायला लागली ऑलमोस्ट. सकाळी काय कंटेंट भेटला नाही म्हणून शूट नाही केला. आता आज 1.5 दिवसाचे गणपती विसर्जन आहे म्हणून आलो. आता गणेश घाटावर आलो आमच्या कल्याणची गाडी बघू शकता. आणि विसर्जन आहे तर ते तुम्हाला थोडा बघू आपण इथं राहू, 8-8:30 पर्यंत थांबू, नंतर आरतीला जाऊ. चला आता सध्या कंटिन्यू राहू, तुम्हाला थोडा विसर्जन दाखवतो आमच्या इथला, मग आपण पुढे भेटू. चला चला भाऊ आलेला इकडं. आणि लव कसं वाटतंय नवीन?
अरे नवीन काहीतरी बघलं, स्विमिंग पूल म्हणलं मला असं वाटलं जाऊ कृत्रिम तलाव आहे भाई, भारी आहे पण भारी आहे.
आता बघ तुम्हाला दाखवते, कारण की पहिल्यांदा गेलाय, म्हणजे या वर्षीच केलाय. आता मला बी माहिती नव्हतं, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, असा बांधलाय, कारण की पहिले तिथं सगळं लहान मोठ्या सगळ्या मोठ्या तिथंच विसर्जन व्हायचं खाडीमध्ये डायरेक्ट. आता हे कृत्रिम तलाव बांधलाय, आता इथं होतील. तर चला अजून तिथं जाऊन पोरं आहेत तिथं तुम्हाला नेतो. काय बघू शकता काउंटर बाबा पप्पा म्हणे टाकले स्टॉल,
आपले मंडळाचे रिओ ग्रुपने घेतले, फर्स्ट टाइम घेतले.
रिओ ग्रुपचे कॉन्टॅक्ट,
बघू कसा नॉलेज भेटतो आम्हाला.
पॅडी विडी बरेच आहेत त्याच्यात.
पॅडी
आमच्या ग्रुपने घेतलं यावर्षी पहिल्यांदा, बघूया आता काय भेटतं. जरा तुम्ही पण सपोर्ट करा आम्हाला.
ऍक्च्युली आमच्या मंडळात निलाव होतो ना, तो परवीन भगत आणि ह्यो आपला मनोज शेलार या आम्ही निलाव घेतलेला.
हा हा
मग ते काय बोलतात, मुलं कमी पडतात, मग त्याच्यावर आपल्या ग्रुपला रिओ ग्रुप आहे ना, जॉईन.
चांगली गोष्ट आहे. आणि बघू शकता काय काय ठेवलं पण असं ऐकायला
हे बघ, सूप आहे, स्पेशली सूप, एकदम गरमागरम तुम्ही बघू शकता.
सूप. हा अजून अजून काय काय दाखवत?
पाहिजे का? चाय चाय,
चाय,
मंचुरियन, वडापाव आणि तुम्ही बघू शकता बिसलरी आणि भेल पण आहे, मंचुरियन भेल.
वडापाव और अजून बिसलरी पण. आणि विसर्जनला आलं तर इथं खावा
हा मग बिंदास, गणेश मित्र मंडळाला बिंदास आहे.
मतलब.
स्किन पण आहे तुम्हाला.
कल्याण कोलीवाड्याचा कोड लावा, 10% ऑफ आहे.
हा म्हणजे फॉलो करून या.
भाऊ आपला बॅनर बघितला ना तिकडे, दोस्ती सेंटर वडापाव बघितला का नाही तुम्ही?
नाही नाही, कुठं आहे, कुठे लावलाय, कुठे लावलाय?
अरे भाई तेच ना, पहिले मग तेव्हा बोला ना भाई.
दाखव दाखवू, मी बघितलं तिथे दाखवलं नक्की यांना. तर चला तोपर्यंत आता कंटिन्यू राहा, आपण तुम्हाला बॅनर भेटला तो पण दाखव. काही बघू शकता अख्खा आतमध्ये सीन कसं आहे. हे अक्का बाबा कसं आहे नवीन नवीन हे कसं आहे बघू शकता. असा विसर्जन होतो आता. पहिले आमची तर काढीन व्हायचा, आता सगळी तर असंच चालतो म्हणून आमची तरी तसंच केलंय.
गुड्डू भाई काय बोलणार नवीन विसर्जनचे हे?
काय निसा वैताग देऊन ठेवलाय.
का रे?
मूर्ती इथून न्यायची, तीन करायचे, कॉपी तिकडे न्यायची.
हा असं आहे काय? मग आपला पहिलाच बारा होता डायरेक्ट डायरेक्ट काडीमध्ये काय ते बघितलं मी जाऊन आलो तिथं.
पहिलाच आपला बघा बघ ना तिकडं का खाली आहे.
मित्रांनो बघू शकता आपल्या गावांचा गणपती विसर्जन आहे 1.5 दिवसाचा, तुम्हाला दाखवतो आता. बघू शकता हे बघा, किती लांब लांब पलत. 1.5 दिवसाचा होता ना गिरीश संत. बघू शकता इथं पुढे गिरीश सुद्धा आहे. आपल्या गावांचा गणपती आहे म्हणून डायरेक्ट गणेश घाट तिथे एंट्री आहे, तिथं सगळं गणपती तिथे आहेत. इथं फक्त एक येऊ झालं कारण की गावांचा म्हणून. तोपर्यंत कंटाळा तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो. तर मित्रांनो आता वाजलं 9, 9:15 झालं असतील. तर बोलू चला आरतीला जाऊ. बाप्पांची म्हणजे आमची इथं आरती असते रात्रीची, तर आता 9:30ला असते. तर आता मी निघते गावात जायला, थोडा विसर्जन झाला याला. चला आता वापस येऊ आपण नंतर म्हणजे आरती करू. आता सध्या आरतीला आलोय. आणि तुमची आरती झाली काय?
नाही माहित नाही, माहित नाही.
मग तुम्ही आता आरतीला देता ना घरा.
आरतीला.
चला आता घरा जाऊ सगळं, तिथं जाऊन भेटतो. मित्रांनो आता आलो आरतीला इथं. बघा एकदा इथं दर्शक आहे, इथं बसलं ना सगळं. सेजल पप्पा काय तुझं दात कोण नेलं? दात कोणी नेलं? माझा आहे दात, तुझा कोण नेलं? इथे दात कोण नेलं? मेन्या नेलं. चुप, तुझ्या मम्मीने नेलं. दाखव <laughs> चिटके इथे दात बघ. अरे वा वा वा, अरे वा. ते कुंकुम केसरा हिरे जडता मुक्त सोबत जय देव जय देव जय मंगल प्रसन्न जय देव जय देव. अंबर सर्व सर्व संकटी पावावे नियामी रक्षावे सर्व. जय देव. काय बोलता नाही, ब्लॉग चालू आहे, डेली ब्लॉग.
हो नो गाईज, सपोर्ट करा आमच्या दादाला. डेली ब्लॉग चालू केलाय.
15 दिवस म्हणजे
लवकरच गोल्डन गोल्डन बटन येऊन दे.
गोल्ड. अरे हो, सिल्वर बटन आणतो इथं लावाला.
गाईज, आमची पब्लिक बघा, बहिणीची या सगळ्या आमच्या.
पाया पाडला, पाया पाडा, पाया पाडा लवकर लवकर. ओय बघू शकता काय दर्शक चला काय होता मुख्य तुला विसर्जन कसं वाटतंय यावर्षीचा?
आहे तो आपला आता गावकीचा हे होणार आहे, नुकसानच आहे.
हा
तर बघू काय होते पुढं.
हा. आणि यांचा काय बोलतो तू?
पब्लिकचा सपोर्ट असला तर आपला काम होईल.
यांचा काय बोलतो?
यांचा बघ उपास आहे तिच्या.
सगळ्यांचे उपवास आहेत, तोंड बारीक झालेले आहेत, उपवास आहेत काकी यांचा. म्हणजे आज भूक लागली का नाही तुम्हाला? म्हणजे 12च्या नंतर कसे कधी उपवास वाकारला? यो चालू कधी केला? काल रातचे 12 वाजला. आणि काहीच नाही झाला आज, म्हणजे एक टाइम, एक टाइम ना. तर मित्रांनो आता जाऊन काहीतरी खरा विसर्जन चालू झालंय. मगाशी तर तुम्ही बघत होता, आणि आता जो आपला मेन विसर्जन म्हणजे जो असतो इकडे का नाही झाला तो झालेला आहे चालू. मगाशी सगळे तिकडे होतं, तुम्ही तिथं बघितलं याच्या आधी. तर आता सगळा यो बघा, यो मेन विसर्जन असतो. आणि बरेच लोक बोलत होते की म्हणजे पाण्यामध्ये झालं का नाही, तर सगळ्यांच्या मूर्त्या इथे जातीलच पाण्यामध्ये. म्हणजे बरेच जण बोलत होते म्हणून इकडे घेतला पोरांच्याकडून होता, आपल्याकडची कोण होता, त्यांनी जे बोलले म्हणजे महानगरपालिकेवाले त्यांच्यामुळे तिकडे ठेवलेला. चला आता कंटिन्यू तुम्हाला थोडा विसर्जन दाखवतो.
तर चला मित्रांनो, आता विसर्जन संपत आलेलं आहे 1.5 दिवसाला आणि बघू अजून किती मोठे आहेत बघू. मोजून 2-3 आलं, बघू तुम्हाला दाखवतो जेव्हा समोरच आहेत. विसर्जन संपल. तर चला, ब्लॉग आवडला असेल, ब्लॉग छोटाच बनवतो कारण की जास्त मोठा झाला तरी बोलताय लोक जरा बारीक बनव म्हणून बारीकच ठेवू 15 दिवस ब्लॉग. तर चला, तो ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्या, तोपर्यंत टाटा, गुड नाईट, Ganpati Bappa Morya.